नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण खूप छान चविष्ट खमंग रुचकर आणि चटपटीत आणि तेवढीच कुडूम कुडूम खाता येईल अशी पापडाची चटणी तयार करणार आहे. बरं, यासाठी साहित्य तर अगदी मोजकं लागतं, पण चटणी अगदी चविष्ट तयार होते. त्यासाठी मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित असा आपण साल काढून बारीक कट करून घेणार आहोत. कांदा बारीक कट करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यासोबत आपण थोडीशी कोथिंबीर देखील कट करून घ्यायची. यासाठी आपल्याला जास्त साहित्य कटिंग करण्याची गरज पडत नाही, फक्त आपल्याला कांदा आणि कोथिंबीर छान बारीक कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण पापड घेणार आहोत. मी इथं मध्यम आकाराचे साधारणपणे चार पापड घेतलेले आहे. तुम्हाला जेवढी चटणी करायची त्याप्रमाणे तुम्ही पापडाचं प्रमाण कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. बरं, पापड आपल्याला तळण्याची अजिबात गरज पडत नाही. फक्त आपल्याला साईड पलटून पलटून थोडासा गॅस मिडियम करून पापड छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे जळू न देता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पापड भाजून घेऊ. आणि त्यानंतर आपण एक बाउल घ्यायचा आहे आणि बाउलमध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा आहे. जो कांदा आपण बारीक बारीक कट करून घेतला होता तो आपण छान मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे हाताने तो कुस्करून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याचे प्रत्येक भाग असा मोकळा होईल आणि दाताखाली आला की तो खूप चवीला छान लागेल. कांदा मोकळा करून झाला की आपण जे पापड भाजून घेतले ते यात टाकायचे आणि त्याचा चुरा करून घ्यायचा. हा अगदी हाताने सहज पापडाचा चुरा तयार करता येतो आपल्याला. अशा पद्धतीने आपण चुरा तयार करून घेऊ. मी चारही पापडाचा चुरा तयार करून घेत आहे. आपण पापडाचा चुरा छान कांद्यामध्ये मिक्स करायचा. त्यावर आपण थोडेसे मसाले टाकायचे, म्हणजे थोडीशी लाल मिरची पावडर मी यात टाकत आहे. त्यानंतर थोडीशी धने जिरे पूड टाकत आहे. तुम्ही आवडीप्रमाणे थोडासा चाट मसालाही यावर ॲड करू शकता. आणि थोडासा आपण याच्यावर लिंबू पिळणार आहोत. त्याआधी मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यात थोडीशी मोहरी टाकली. मोहरी छान खमंग तडतडली की आपण ती पापडाच्या खुड्यावर टाकून घ्यायची आहे. म्हणजे यामुळे आपल्या म्हणजे तडक्यामुळे आपल्या चटणीला खूप चविष्ट अशी चव येते. बरं, हा तडका तयार करताना तुम्ही त्यात लसूणसुद्धा टाकू शकता. यावर मी मस्त बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि छान लिंबू पिळून घेतलं. आता आपण हा खुडा छान मिक्स करून घेऊ. एका चमच्याच्या सहाय्याने आपण खुडा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपला खमंग रुचकर आणि टेस्टी असा पापडाचा खुडा तयार आहे. एखाद वेळी भाजी आवडली नाही किंवा तोंडी लावणीसाठी हा पापडाचा खुडा खूप छान आहे. हा तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा मुलगा तर हा पापडाचा खुडा मस्त चिप्ससोबत खाणार आहे. तर तुम्ही कशासोबत एन्जॉय करणार आहात हे नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.